आता हे रेडी होतीलच. आवडी लोक खायला बसले नाही तर. आता साहित्य आपलं आणि आता आपण हे जरा बॅटर बनवून घेऊयात. <laughs> काही स्टाईल बघा हिची स्टाईल. गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग्समध्ये. गुड मॉर्निंग तर नाही, इव्हिनिंग झाली आहे, 3:30 वाजले आहेत. आता उठले मी, म्हणजे झोपेत झोपलेली, जेवण बिवण म्हणून झोपलेली, मला जागच नाही, डायरेक्ट स्कूल आता उठल्या. तर आजचा स्पेशल ब्लॉग काय आहे, कारण की आमच्या मम्मीचा घराणे आहेत कोणाच्या सगळ्या ट्रिप काढून फिरायला गेल्या सगळ्या 4 दिवस 3 दिवस, तर कालच गेल्या म्हणजे.
गेल्या
तर आज आम्ही ब्लॉग काढले, त्याच्यात काय काय होईल ते बघा. आता भाकरी उचलला घेणार होतो आम्ही, तर आम्हाला कोणतरी
10 भाकरी गिफ्ट केल्या.
केल्या, कोणी केल्या त्यांना माहिती, त्याच कोणतरी ऑर्डर दिली असेल मम्मी सगळी.
हा, पण ज्याने कोणी दिल्या त्यांना खूप खूप धन्यवाद आमची मेहनत वाचवल्याबद्दल.
त्याची धन्यवाद.
पण तरी I think लागतील आपल्याला भाकरी.
बघू. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, आज काय कळेल नक्की बघा. अर्धा दिवस तर गेलेलाच आहे म्हणजे.
आता अजून जेवण पण बनवायचं.
रात्रीचं जेवण आणि आम्ही काय काय काहीतरी धमाल करणार. रात्री न्यू एअर काय घेतले?
Air fryer.
Air fryer घेतलाय रात्री. तर बघूयात, त्याच्यात काहीतरी बनवायचा विचार आहे आमचा. सो कंटिन्यू राहा. आज बनवायचं, उद्या ना. अभी हम जा रहे हैं
पौधे लाने के लिए.
नर्सरीमध्ये चाललो.
Because मेरे को बहुत अच्छी लगती है.
Tree plantation, my God. So आम्ही निघलोय आता.
तुझी झोपायची जागा बघा तुम्ही. ही काही जागा आहे झोपायची? तुमची जागी आहे बघा, जागी जागी.
आम्ही आता पोचलोय, म्हणजे आमच्या नाक्यावरच आहे. काय काय घ्यायचं तुला बोल. नर्सरीमध्ये आलोय आम्ही. नर्सरी ट्री प्लांटेशन करायचं हिला. कुठलं घ्यायचं?
गुलाबाची झाडं जगत नाही आपल्याकडे, because त्यांची सॉइल मिक्स वेगळी असते.
इथं या कुठे घ्यायचं तुला? ॲलोवेरा, ॲलोवेरा आहे का? आम्ही दोन झाडं आणलेत, एक झेंडू आणि
ॲलोवेरा.
आणि गु खातो. याला बघ, गाडीचा आवाज आला लगेच. काहीच आम्ही खेळतोय ते चेस आणि बघू शकता तुम्ही गाईज, अजून चेकमेट केलेला आहे.
कसा काढला का?
तुझे असती मरलं तर मी.
बनवायला घेतले कोळंबी फ्राय.
कोळंबी पकोडा. तर तुम्हाला रेसिपी दाखवतो आमची स्टाईलमध्ये.
शेफ.
आगरी स्टाईल.
गाईज, आता आम्ही घरी घेतले अद्रक लसणाची पेस्ट, त्याच्यात वाटण वाटायचा खोबऱ्याचा.
थोडं पातळ तरी का?
पाताल काय वाटायचंच येत ना.
चिंबोडी.
साहित्य आपलं. आणि आता आपण हे जरा बॅटर बनवून घेऊयात. पहिले आपण टाकायचं त्यात चणाचं पीठ म्हणजे बेसन. मला समजत नाही समजत. हे आपलं बाकीचं पीठ म्हणजे तांदळाचं. त्यान टाक वाटणार धाव नाही आता दिसतं नाही तर. आणि आहे आपण केलेले आताच अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. टाक थोडीशी, जास्ती होईल. आणि मसाला टाकायचं, हळद, गरम मसाला आणि आपला आगरी मसाला आणि कोथिंबीर. इसको करेंगे अभी मिक्स मिक्स. इथं वाटा रेडी होते गाईज. त्याला खोबरा कापायला सांगितलं, खोबरा भारी कापले बघ.
गाईज, आम्ही इथे केलेलं आहे पापलेट फ्राय करायचे ते. आणि याच्यात मेन म्हणजे मीठ टाकणार आहे. तर पण
कोळंबी पकोडा.
चवीनुसार टाकायचं मीठ. बस.
टाक.
चल.
मॅरिनेट कर ठेवलेलं 2 ते 3 तास. आणि ते तेल तर इथे घेतलेलं आहे आम्ही पापलेट, कोळंबी.
फ्राय करतो गाईज आता आम्ही याला. तेल ठेवलं साईडला.
पापलेट. आणि इथे तेल आहे कोळंबीला, इथे तेल आहे पापलेटला.
सो आता
अरे पण कढीपत्ता तर टाक.
कढीपत्ता नाही. आणि थोडीशी चिमणी चिमणी.
ई बापरे.
चिमणा.
ई.
तो बोलतो ना, चिमणीच बोलतो ना.
चिवणी असं ते, चिमणी ना.
असं पापलेट टाकायचं. पप्पा आधीच करतो.
शी, मला तर बिलकुल नाही पडत पापलेट. I hate पापलेट. तिकडे उभा राहा तुला. बस करू, चल. ओके, आता डन गाईज पापलेट.
लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि आपलं तेल आलं असेल तर आपण
कोळंब कोळंबी. ए बाबा बाबा.
तर आता इथे घेते फ्राय करायला. तेल अजून ओलं. आय शपथ. मच्छर जातं ना? मच्छर नाही निघलं होतं.
ते कोळंबी फ्राय चालू आहे आणि ते चिंबोरी आणि
आणि आणि आणि आणि आमचा पप्पा आलेला आहे, एवढा सामान घेऊन येतो. राजदाचा एअर फ्रायर.
चला.
चला, आता आमची चालू आहे, एक्सपेरिमेंट
चला एक्सपेरिमेंट.
इकडं सांगू या इकडं मला पाहिजे का 2500?
करू शकता आम्ही. घेतला, अजून यूज बी नाही केला तर लगे इकाची भाषा करतो तू बोलला तर.
500 रुपये मायनस मध्ये बघ, कोणाला जायचं असेल तर.
चलो, अभी अभी हम कुछ तो करते हैं उसका जुगाड़.
आणि बटाटे
बस ट्राय करतो बटाटी वेस्ट. चांगली लागतील.
चांगली म्हणजे बरोबर लागतं.
थोडंसं मीठ मार.
ना, मीठ ना.
मग याची ओपनिंग केली आम्ही आता, तर बघू शकता 3000चा
या करतो. मटेरियल तयार करतो.
मटेरियल. हमने हे लिया है पोटॅटो.
हे आऊस ते कोरलं त्याचे पोटां बी नको लागलं.
पहिले चांगलं लागतं का बघाच, नुसता वेस्ट नको.
मला आवा जरा.
मला सांग, तसलं झाड ते.
झाड नाहीत यार, बघ ना जरा स्लाइस.
तू मीठ मसाला लावून आणले वाटतं नुसता.
मग अजून का टाकू त्याने? मग वाटण टाकू.
कॉर्नफ्लॉवर टाकायचा होता.
कॉर्नफ्लॉवर नको.
टाकायचा तेव्हाच चांगलं लागतं.
पहिले हे खाऊन बघ.
हे असं का?
जे तिला.
चला चालू. हां, टायमिंग सेट करायला लागत असेल. किती मिनिटाचा?
ठीक आहे बाबा.
टेम्परेचर I think आपण काय करताय?
बटाटे.
फ्रेंच फ्राईज दाबू याची का?
कारण
नाही यार. गाईज, राधा का चालू झाली हो का?
ना झालं.
हां, थांब.
फायनली चालू झाले हो. कौशा प्रयत्न करत होतो आम्ही.
मुगाची डाळ बी होऊन जाते ना.
मुगाची डाळ मुग टाइम लागतील मुग ती टायमाने गेलेली शाळेचे कपडे.
वाढायला घ्यायचं बिना तेलाची द्यावाला.
एअर फ्रायर मग आई बघ, वास ते इथं कच्चा आहे. चांगलं लागतं. मीठ बरोबर आहे का मीठ?
पुरा दलीदार लागते ना.
अरे मास मीठ मसाला बघा पांचात.
होय, ते कसं बटाटे चांगले लागतील सांग.
मॅरिनेट करून.
अरे ते
अरे नुसतं मीठ टाकून केलं असतं ना, रासदार लागलं असतं, वेगळंच झालं असतं.
फ्रेंच फ्राईज थांबा, टेस्ट करू आपण. गरम आहे, वाफा येतात.
कच्चा कच्चा टेस्ट तिथं मीठ मसाल्याचा.
बटाटे हिरले.
ठीकठाकच, पण मसाल्याचा टेस्टच नाही. काहीच नाही. एक पोटॅटो वेस्टेड. हा बा, कुत्रा घाल का बघ जा.
बोलतो उतराला.
वाशीला.
कुत्राला.
ती प्लेट बी टाकशील बाबा.
म्हणून पटेल आलेले आहेत. Welcome.
होतो होतो इथं.
गाईज.
मी बोलवले बोलवलं काय येतं माहिती, कारण मी तिला बिस्किट देतो म्हणून.
बाबाजी डोलले का त्यांना?
दे इकडे मी देते.
खा रे, खा खा खा. तिला फुब्बी मारू नको द्याव जे ते आता असतो खाळा. राधा, तू कालच्या गाणी बोल ना. ती शाळा सुट्टा ना काहीतरी होता बघ ना.
शाळेत येणार फोटो मारायला गेल तो.
बघ, मेकअप करून शाळेचे कपडे माझं रंग यायचं ना.
गांडूळ मेकअप केले मी.
अरे मला फोटो पावा या करायचं.
मी नुसती पावडर टाकली मी किती.
गाईजना टीव्हीची पिन ना जर कॅमेरा चालू केला म्हणून गेली बघ. आपली इज्जत वाचली बघ का कॅमेरा.
खेळ कोणला बी नाही झाला.
शटअप, जास्त बोल नकोस.
आम्ही आता लावतोय टीव्ही आणि मखार काढलेली आहे. आम्ही बघू शकता कसं.
आम्ही
चिरिंग ड्रेसेस आम्ही म्हणजे कोणतरी काढले. What is this?
भोजे बरोबर आहे, चल.
चल चल चल.
पण त्याला टाईट
गणपती बाप्पा मोरया.
आयुष कानम बी ना पब्लिक कर.
टाईट.
करायला लागतं टीव्ही बी लावता नाही त्यांना.
माझे ते टाईट केले ना.
हो हो.
माझं टाईट असतं.
म्हणजे टाईट आहे, म्हणजे बसला कसा असेल तो मूर्ख मुला.
ओके.
ये थांब.
लाभारला.
अशी आली तसं.
आता इच्छा असा काराचा बाहेर काय ती प्रोसेस. गाईज, इथे चालू आहे आपलं खाण्याचं वर्किंग प्रोसेस. आमचे मम्मी लोक घरात नाही गेलेत सगळे ट्रिप करून फिरायला, टेन्शन फ्री.
मम्मीनी बघला उपट्या घालील.
जेवण आहे गाईज, ही जेवल्या सगळी.
मी नाही आलो.
मी बी नाही
मी पण रडल्या का मी?
मी बी नाही जेवलो.
मी काय जेवल्या?
मी बनवले कोलबी रस्सा,
दोन भाकरी खाल्ल्या.
सांग तुझी दोन भाकरी.
मच्छी तळले, भाकरी ना.
अर्धी भाकर बी ना खाऊ. मच्छीच्या.
तर बघूयात काय काय होते पुढे, कंटिन्यू राहा.
ही नंतर जेवली ना.
मम्मी. मम्मी.
हिने कोण कोण केले आता आज काही ही नंतर जेवली ना.
हो, इथं बाबा का खात मग दुसरी इथं.
Shut up.
आई आता झाले 7:12 होत. कसं वाटलं तुम्हाला?
आम्हाला तर लई बरा वाटला, मन आमचं प्रसन्न झाला.
आमचा बी
आता आम्ही आम्ही परत आता प्रसन्न करायला कधी जाऊ नाही.
आमचा
लय बरा वाटला.
आम्ही जाऊन आलो. तुम्ही ब्लॉग बघितला तरी पण तुम्ही का गेले असं?
आमच्या आता को बोलशील?
समोरून पाण्याची.
आम्हाला समोरून पाण्याची इच्छा होती म्हणून आम्ही गेलो.
हा. घेतली.
आम्हाला तुमच्या फेक अफवांवर अफवांवर विश्वास नव्हता त्याच्यामुळे.
हा. हा, फेक नव्हती, अफवा खरी होती.
आता समोर
तुम्ही बघितलीच आता जाऊन.
आता बघितली आम्ही, टेस्ट घेतली. आता काय सांगू आम्ही काय काय तिथे आमच्याकडं डिशेस आलत्या आणि त्या डिशेस मध्ये काय काय होतं आता.
ना साफ केलेली कोलबी ना काहीच ना तिथं. शी ग बाई, थंडाचे थंडा मोठा सातबारा आगरी लोकांचा काही कामाचा तो.
काहीच नाही तो फेलगाव पुरा एकदम. नका जाऊ गाईस तुम्ही बी तिकडे.
तुम्ही.
हे बघू शकता, हे आलेले आहेत. कौशा, तुम्ही कवा गेलती या हिशोब?
मला अरे पण कंटाळा येते यार.
कवा गेलते म्हणजे ऑर्डर दिले तेव्हा झाले ना.
कवा गेलतो म्हणजे चायनीज का आपला ना का आपल्याला
अरे
ते मी बनवतो तिथे रप्पा रप्पा
बनवून देतील.
बाबा थांबलेला कचकन दरवाजा लावून पळाला.
नका.
मग सगळी फाटली आली.
चालेल ना. चालेल नको आहे मला.
शालन जाणारच आहे आम्ही. हो हो, तुम्हाला आवरा टाइम. कौशी सांगता जा म्हणून आणायला.
तिथे का आम्ही बनवत होतो.
तुम्ही ना मग तुम्ही गेलेली. काही यांनी जामच टाइमपास केला. तर वाचून किती जल का तो पचल पचल.
मला तर पचत नसं पचत तर ठेवा, मी अख्खी रातभर खाऊ शकता.
यो बघू शकता झोपेतून उठलेला माणूस.
मला पण दे होल ठेवू.
जेवायला बनवले मी नाही आवरा काही बी तरी चायनीज पाहिजे तुम्हाला काही वाटते का? काही तिघांना तीनच लॉलीपॉप म्हणला मोजून.
त्यांना पैसे असतील तर म्हणजे.
काय तुला वाटतं जरा?
तिला सांगलं पैसे ते पैसे ना दिले तिने.
आणि हे असं आम्ही बसलोय रात्रीचे खायला पियाला. हा भर पॅक भर.
ना बाबा जेली पिसलं.
बाबाजी पिसले आणि एक
हे हॉस्पिटल राजू हॉस्पिटल.
एक आणायचं ना पॅक.
पाऊस पडत नाही. बाबा बाबा पॅक नाही ना.
बाबा ना पी.
का रे?
ए आण ग टाटा पुटा.
काय?
गाईज, योज योज घडेल, योज घडेल. अजे भावाशी घातला भावाचे टाकून आले आवडत आजचे.
भावाचा ना माझा तो बोलतो.
झूठ बोल रहा है, झूठ.
2500 घेतलंय मी.
कधी जा?
2500.
त्याने घेतली आहे ना, त्याला कसं देऊ शकतोस तू? तुला कसं वाटतं तुमची मम्मी घरात नाही येत?
10 मिनिटां पलटी करा.
मला असला नसला मला काही फरकच नाही.
काही लाज तुला.
तुला लाजच ना.
लाज सोडून दिली रस्त्यावर कोणाला भेटली.
खरंच गाईज, मी सिरियसली सांगता, मम्मी ना तर सगळा लोड आले अंगावर. खरंच मम्मी नसेल तर काहीच होणार ना. तुमचं ना होऊ शकतं, तुम्ही फुकटे आहात.
म्हणजे पैसे संपवावं लागतं
मग तुला जेवायला रंडे, तू जेवस ना, ती तुझी गलती. सांगतो आम्ही जेव तर बाहेरचा खावल.
कसं बी ना जेवण.
खरंच आता गाईज आम्ही करायला घेतले एअर फ्रायरमध्ये चिकन बटर पोटॅटो आम्ही वेस्टेड केलेला आहे तो आता आम्ही.
इथे ठेवायला लागेल ना माझी.
गाईज ही आहे
तुझी टांग हा, चिकन कच्चा लागल.
अरे कोण फ्लावर टाक.
अरे कच्चा लागल.
अरे, अरे, हो, हो, हो.
या.
कोण फ्लावर टाक.
तू पहिले एक
अर्ध्यान टाक, अर्ध्यान नको टाकू.
पहिले दोन टाकून बघू ना.
बघशीलच ना तुम्हाला.
दोन टाकायला 15 मिनिटं राहतील. गाईज आता आम्ही इथे चिकन तुझी केस तिकडे नाही.
बटर पेपर लावायला पाहिजे. राधा.
कोणते रंग बटर पेपर?
हे काय?
बटर पेपर नाही बेटा.
बटर पेपर नाही.
अरे कोण फ्लावर टाक.
अरे दोन पहिले टाकून बघ ना, शटाप.
त्याला एक घासू नका राधा, नाही तर कलर उडतोय.
बस, बस,
त्याला फक्त वाईप कर.
चल लाव क आपला
180 डिग्री नको आपल्याला, 185.
कबाब होता ना इथं. 24 14 मिनिटं.
हो चल.
अरे चिकनला 15 मिनिटं लागतात.
वारवायला लागेल.
मग वारवायलाच लागेल, बस ना 15. दोनच आहेत ते मूर्ख.
20 मिनिट, दोन पीस साठी 20 मिनिटं.
कधी टाक किलो बटाट तेवढा टाइम लागणार सगळ्याला.
राहतील का ते?
टीव्हीचं चॅनल असून हिने इथं तारक मेहता लावले. आमचा फुकटचा नेट तू वाया घालवतोस बोलला तर.
मला
शडाप. माझं हॉटस्पॉट घेऊन मग तू ना कोण ना बघत लावलेस तुम्ही काय हो तुला.
मी बघतोय ना.
हो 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 असे पसरलेली माणसं बघू शकता तुम्ही.
अरे घाण नका ना करू यार, वेडी आहेस ना. मी
नुसतं मॅटर का करताय रे तुम्ही?
मी नाही ना केली ती.
ए चला सकाळचे कॉल टायमिंगचं काही माहित नाही करपवलंय आणि याच्यात पण
उंगर.
उंगर नको करू. ओके ना पहिले तू चमचा आता का आणलेस करले हावरे जो काही पलवला टाक आता पहिले त्यांनी टाकलं पीठ. Just taste taste.
बघ.
काय ना
चांगला लागा.
मॅरिनेट नीट नाही कोण फ्लावर टाक.
बघ बघ.
अरे कोण फ्लेवर नाही बाबा मला.
बरोबर लागतं.
चांगला लागला.
मसाल्याचा वास येत असतो ना. लागतं बरोबर.
मसाला.
कॉर्न फ्लॉवर टाकला तर बरोबर होईल एकदम.
ठीक टाक.
गुड. लिंबू टाकायला पाहिजे.
Not bad. Not bad.
Yes.
टाकू लागलं.
टाक, मीठ कमी आहे. गाई जावता बघू.
त्याच्या वरती टाकू ना आपण काळा नमक.
हे टाक ना आता.
बस.
थोडासा टाका.
सिक्रेट रूम मध्ये ठेवायला.
नात्या.
नाथा.
नाता.
मग लगे तो तिला घाबरत. मग लगे अजून भेटली ना त्यांना.
नाता हवा ना तो.
मग डिस्कशन कसं चाललं तुमचं?
रात्री सुखी.
लाईफचं बघा आधी आपले.
कसली लाईफ?
तुला लाईफ नाही तुझी.
लाईफ.
मग तुला काय वाटलं?
मला लाईट.
मला लाईट.
लाईफचा बघा, लाईफचा, लाईफ लाईफ.
लाईट कमी मारली.
लाईफ बघो और तेरी वाईफ बघो.
लाईफ का बघायची?
कुठला पिक्चर सांगा रे बाई.
वाईफला पोसाच येते रे.
तुंबाड लय वेळा बघले.
वाईफला आणा सांगा ना माहेरच्या पैसा, नुसता पैसा.
पैसा.
मग भाऊच नसलेली आणायची.
एकोणती एक.
हो ना.
कोणती एक?
गाईचा प्लॅन बघू शकता तुम्ही.
प्लॅन तर तोच आहे.
नुसता पैसा.
भाऊच नसलेली आणायची.
तुझा का प्लॅन आहे? आयुषची कोण आहे? अंजली वाटत ना ती, अनुज, अंजली, अनुजा काहीतरी नाव तिचं. काय नाव तिचं? अंजली ना ती शालनची अनु, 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 हा अनु लासला मला.
अरे नो.
ही टाटा करायला यायची ती ह्याला शालनच्या आयुषला. पप्पांना मी नाही जायला जायचं ना याला तेव्हा.
अजून 5च मिनिटं होता.
आता हे रेडी होतीलच. आवडी लोक खायला बसले नाही तर.
पहिले आणि दुसरे ना बघ, थांब ना, बाहेर कर ना.
ये थांब ना, कच्चे आहेत ना बक्का सुरा. यो बंगाली बाबा.
त्याला बाबा बोलतो तरी.
<laughs> काही स्टाईल बघा हिची स्टाईल. Can मध्ये बी स्ट्रॉ लावले तिने. <laughs> काय बोलणार तर
आई शपथ.
अशा प्रकारे सुकला
तर गाईज, आता आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय.
मी म्हणत नाही भेटलं.
ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूच अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. सो आजसाठी एवढंच. Tata, bye bye. Bye bye करा.